कोल्हटकर महाविद्यालयात मतदार दिन उत्साहात साजरा. श्रीपाद कृष्ण कोल्हटकर महाविद्यालयामध्ये 25 जानेवारी मतदार दिवस विविध कार्यक्रमांनी उत्साहात संपन्न झाला. मतदार दिनाच्या पार्श्वभूमीवर घेण्यात आलेल्या विविध कार्यक्रमांमध्ये सर्वप्रथम जळगाव जामोद तहसीलदार शीतल सोलाट यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. आपल्या मार्गदर्शनात त्यांनी नवमतदारांनी आपला मतदानाचा हक्क निर्भयपणे बजवावा असे आवाहन केले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्रभारी प्राचार्य डाबरे हे होते, तर कार्यक्रमाचे संचालन संजय गाडेकर यांनी पार पाडले. याप्रसंगी व्यासपीठावर मतदार नोडल अधिकारी व कार्यक्रम समन्वयक प्राध्यापक डॉक्टर निलेश निंबाळकर, कनिष्ठ महाविद्यालयाचे मतदार मंडळ समन्वयक प्राध्यापक ऋषिकेश कांडलकर, प्राध्यापक गिरीश कुलकर्णी, जळगाव जामोद तहसीलचे निवडणूक विभाग प्रभारी जाधव यांची उपस्थिती होती. तहसीलदार यांच्या मार्गदर्शनानंतर शासनाच्या मतदार जागृती अभियानाअंतर्गत मतदार जागृती प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी शहराच्या मुख्य भागातून विद्यार्थ्यांची मतदार जागृती प्रभात फेरी काढण्यात आली. या प्रभात फेरीला जळगाव जामोद व संग्रामपूर तहसीलचे SDO काळे यांनी हिरवी झेंडी दाखवून रवाना केले. यावेळी उपविभागीय अधिकारी व तहसीलदार यांनी मतदार दिनाच्या प्रसंगी विद्यार्थ्यांना शुभेच्छा दिल्यात. मतदार जागृती प्रभात फेरी समापन प्रसंगी नवमतदारांना निर्भय व निष्पक्ष मतदानाप्रती शपथ देण्यात आली. याप्रसंगी महाविद्यालयातील सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी विद्यार्थिनी उपस्थित होते. राज्यशास्त्र विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर निलेश निंबाळकर यांनी शपथेचे वाचन केले. या संपूर्ण मतदार जनजागृती प्रभात फेरी व शपथ कार्यक्रमात मोठ्या संख्येने विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभागी झाले होते. कार्यक्रमाचे आयोजन राज्यशास्त्र विभाग तर मतदार साक्षरता मंडळ यांच्या वतीने करण्यात आले होते.